Hello friends, welcome to Disha class. तर स्टुडंट्स, आज आपण पाहणार आहोत मराठीचा निबंध. निबंधाचे नाव आहे माझा गाव. तर चला मग निबंधाला सुरुवात करूया. माझा गाव. प्रत्येक व्यक्तीला स्वतःचा गाव हा अतिशय जवळचा असतो. माझ्या गावाचे नाव भांबेड आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यात माझे हे छोटेसे गाव आहे. असे हे कोकणामध्ये असलेले माझे गाव निसर्गाच्या सानिध्यात आणि हिरव्यागार झाडीत वसलेले आहे. निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे माझे गाव अधिकच सुंदर दिसते. उंच नारळाच्या बागा, आंबा आणि काजूच्या बागांनी माझे गाव नटलेले आहे. फळांचा राजा आंबा आपल्याच तोऱ्यात मिरवत असतो. असे हे माझं गाव आदर्श गाव म्हणून ओळखले जाते. माझ्या गावाची लोकसंख्या 10,000 पेक्षा अधिक आहे. माझ्या गावातील प्रत्येक व्यक्ती हा साधा आणि मनमिळाऊ आहे. प्रत्येकजण एकमेकांचा आदर करतात. माझ्या गावात मुबलक प्रमाणात पाणी आहे. पाण्याची कधीही कमतरता भासत नाही. माझ्या गावामध्ये एक आदर्श आणि सुंदर शाळा आहे. शाळेमध्ये प्रत्येक मुलाला खूप चांगल्या प्रकारे शिकवण दिली जाते. मुलांना खेळण्यासाठी खूप मोठे मैदान आहे. लक्ष्मी मातेचे भव्य मंदिर आहे. दररोज मंदिरामध्ये पूजा केली जाते. अशा या सुंदर माझ्या गावात येणाऱ्या पाहुण्यांचा मान सन्मान केला जातो. गावातील लोक एकमेकांना मदत करतात, एकीने राहतात. अशा या माझ्या गावाचा मला सार्थ अभिमान आहे. गणेशोत्सव, होळी, दसरा, दिवाळी आम्ही मिळून साजरे करतो. अशा या माझ्या सुंदर गावाला भेट द्यायला जरूर या. धन्यवाद.